नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपण प्रदक्षिणा करत असतो. पण बघा, प्रदक्षिणा करत असताना आपल्याकडून एक चूक होत असते. आता कुठली आहे ती चूक? बघा, 99% लोकांना ही चूक आपल्याकडून होते आहे हेच माहीत नसतं. पण बघा, ही चूक केल्यामुळे आपल्याला याचे दोष लागू शकतात. आपण जी काही देवाकडे प्रार्थना केलेली आहे, जे काही आपण देवाकडे पूजा अर्चा केलेली आहे, त्याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. म्हणून आपल्याकडून ही चूक होऊ नये म्हणून त्याचबरोबर ही प्रदक्षिणा करत असताना आपण कोणते नियम आहेत ते पाळले पाहिजेत. त्याचबरोबर ही प्रदक्षिणा आपण कोणाकोणाला कधी कधी घातली पाहिजे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, मंदिरात देवदर्शन झालं की आपली पावले नकळतच प्रदक्षिणेच्या मार्गाने वळतात. आपण लगेच प्रदक्षिणा घालायला लागतो. बघा, मंदिरात जेव्हा आपण पूजा अर्चा करतो त्याच्यानंतर शंखनाद होत असतो, घंटानाद करत असतो आणि आपल्या मनामध्ये एक पवित्र विचाराने कोणतीही व्यक्ती देवासमोर उभी राहत असते. तेव्हा ज्या वेळेस घंटानाद होतो, शंखनाद होतो, तेव्हा मूर्तीच्या भोवती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि या मूर्तीच्या कक्षेतील ही जी ऊर्जा आहे ती आपल्याला ग्रहण करण्यासाठी आपण प्रदक्षिणा घालत असतो. आणि ही प्रदक्षिणा घालणं म्हणजे एक तपचरण म्हटलं जातं, म्हणजे एक तप केल्यासारखं घडत असतं ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा करत असतो. बघा, देवतेच्या आराधनेचाच एक भाग म्हणून प्रदक्षिणा घातली जाते. म्हणून प्रदक्षिणा घालताना कधीही काया वाचा मनाने आणि नामस्मरण करत करत आपल्याला आणि त्या वातावरणातील एकरूप होणे इष्ट ठरत असते. म्हणून आपल्याला प्रदक्षिणा करत असताना काया वाचा आणि नामस्मरण करत करतच आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. बघा, देह बुद्धी चित्त वाणी यातील विकार हे दूर होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करत करत आपल्याला प्रदक्षिणा घालायची असते. आणि बघा, प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत ज्याचं आपल्याला पालन करायलाच पाहिजे. आता कुठले आहेत बघा, प्रदक्षिणा घालताना काही नियम पाळावे लागतात. जेव्हा आपण गणपतीच्या किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपल्याला त्यांना 3 प्रदक्षिणा घालायच्या असतात. आणि बघा, विष्णूंचे अवतार असलेले म्हणजे रामाचं मंदिर असो, कृष्णाचं मंदिर असो, विठ्ठलाचं असो, तिथे प्रदक्षिणा घालत असताना 4 प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या असतात. आणि बघा, ज्यावेळेस आपण देवीला प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस 3 प्रदक्षिणा देवीला घालायच्या असतात. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्यावेळेस आपण भगवान शिवशंकरांची प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपण पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही. भगवान शिवशंकरांच्या देवाला भगवान शिवशंकरांना अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते. त्याच्यानंतर प्रदक्षिणा घालताना कधीही लक्षात ठेवा, प्रदक्षिणा घालताना दुसऱ्या देवाला, महादेव सोडून दुसऱ्या देवाला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा ती प्रदक्षिणा जिथून आपण सुरू केली आहे तिथूनच ती आपल्याला संपूर्ण करायची असते, संपन्न करायची असते, मधातच थांबायचं नसतं. प्रदक्षिणा सुरू केली की ती पूर्णच करायची असते. आणि बघा, कधी कधी काय होतं, प्रदक्षिणा घालताना खूप जर गर्दी असेल तर आपला पाय कुणाला लागतो, कधी कधी समोरच्या व्यक्तीला आपला पाय लागतो, तर असं करू नका, हे खूप पाप आपल्याला लागत असतं. म्हणून प्रदक्षिणा करत असताना आपला पाय कधीही दुसऱ्याला लागू देऊ नका आणि प्रदक्षिणा करत असताना कुणाशीही बोलायचं नाही, फक्त नामस्मरण करत करतच आपल्याला प्रदक्षिणा करायची असते. तर बघा मंडळी, मंदिरात ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालत असतो त्यावेळेस आपल्याकडून ही चूक घडत असते. बघा, 99% लोकांना हे माहीतच नाही आहे, त्यामुळे त्यांच्याकडून ही चूक घडते आणि त्यांना त्याचं म्हणजे पुण्य तर मिळत नाही, उलट त्यांना त्याचे दोष लागत असतात. आता कुठली आहे ती गोष्ट बघा, ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये प्रदक्षिणा करतो तर प्रदक्षिणा करणे हे खूप चांगले असते. पण बघा, प्रदक्षिणा करत असताना ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा करायला लागतो तर प्रदक्षिणा करत असताना आपण देवाच्या पाठीमागे जातो आणि ज्यावेळेस देवाच्या पाठीमागे गेलो तर बघा, तिथे गेलो की देवाचा जो पाठीचा भाग असतो आपण त्या भिंतीला आपण डोकं लावतो. बघा, बरेच जण असं करतात, देवाच्या प्रदक्षिणा करत असताना देवाचा जो पाठीचा भाग आहे तिथं गेलं की आपण डोकं ठेवतो, बरोबर. खूप जण अशी गोष्ट करतात. पण बघा की देवाच्या पाठीमागचा जो भाग असतो त्याच्यावर डोकं ठेवतात, पण असं करू नये, हे अतिशय चुकीचं मानलेलं आहे. बघा, ही चूक तुम्ही करू नका. आता बघा, हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही त्यांच्याकडून सुद्धा ही चूक होऊ नये याची ते काळजी घेतील. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही. बघा, वेदव्यास ऋषींनी सांगितलं आहे की एकदा माता लक्ष्मीने श्रीहरी श्री विष्णूंना विचारले की हे भगवान, हे भगवान, तुमच्या समोर काय आहे आणि तुमच्या पाठीमागे काय आहे? तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणाले, हे देवी, माझ्या समोर धर्म आहे आणि माझ्या पाठीमागे अधर्म आहे. त्यामुळे जेव्हा आपण देवाच्या पाठीमागच्या भिंतीला आपण डोकं ठेवतो तेव्हा आपण अधर्मासाठी आपण डोकं ठेवल्यासारखं होत असतं आणि अधर्म काय आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. प्रदक्षिणा करत असताना आपण देवाच्या पाठीमागे डोकं कधीही ठेवायचं नाही. आपलं डोकं हे फक्त आपण देवाच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यापासूनच आपल्याला सर्व ऊर्जा मिळत असते. त्यामुळे आता तुम्ही लक्षात ठेवा की देवाच्या पाठीमागे डोकं ठेवणं हे चांगलं नसतं. कधीही तुम्ही ही चूक करू नका. जिथून आपण प्रदक्षिणा सुरू केली आहे तिथं आल्याच्या नंतरच आपण देवाच्या समोर डोकं झुकवायचं आहे, डोकं ठेवायचं आहे. देवाच्या पाठीमागे कधीही डोकं ठेवू नका.
तर बघा, 99% लोक ही चूक करत असतात, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर ठीक, पण नसेल माहीत तर तुम्ही इथून पुढे ही चूक तुम्ही करू नका. देवाच्या पाठीमागचा जो भाग आहे तिथे तुम्हाला डोकं ठेवायचं नाही, जिथून देवाच्या समोर आपल्याला डोकं ठेवायचं आहे. तुमच्या जवळ जर अशी चूक कोणी करत असतील तर त्यांनाही तुम्ही व्हिडिओ जरी नाही शेअर केला तरी चालेल, पण त्यांना तर तुम्ही तोंडाने सांगा की ही चूक तुम्ही करू नका. त्याचबरोबर बघा, आता प्रदक्षिणा, ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा करत असतो तर प्रदक्षिणा घालत असताना कोणाकोणाला आपण प्रदक्षिणा घालायला पाहिजे. बघा, प्रदक्षिणा आपण देवाला प्रदक्षिणा घालत असतो, मंदिराला प्रदक्षिणा घालतो, क्षेत्र प्रदक्षिणा असते, नंतर नदी प्रदक्षिणा असते, वृक्ष प्रदक्षिणा असते. बघा, ज्याप्रमाणे आपण मंदिराला प्रदक्षिणा घालतो त्याचप्रमाणे या सर्वांनाही प्रदक्षिणा घालणे हे खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तर बघा, ही अतिशय छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.